मित्रांनो, या जेवाय बघा. सकाळचं जेवण आता 2:30-3 वाजता करायला लागलोय बघा. 2:30 2:45 वाजले असतील बघा. ही चपाती आहे आणि कालवण आहे बघा. खायला लागलोय झाडाखाली बसून बघा. बाहेर गेलतो जरा, वैताग आहे नुसता, त्यामुळे झाडाखाली इकडे निवांत. कोणाचं एक नग दोन नग म्हणून आपलं येऊन झाडाखाली बसलोय जेवत बघा. कागद हातारलेला आहे इथं, खात बसलोय. आणू पिन आले माया संग बघा, म्हणून बापू पिन हा इथं हा ना बापू जेवतोय घास घास. घरात शांतता असली तर सगळं चांगलं आहे बघा मित्रांनो. काय करायचं आहे माणसाला कळना हो, कसं राहायचं कसं काय कळना. आणि सारखी वाहिलं वायरच करते ती. वाहिलं राहून कुठं काय प्रगती होती का माणसाची? घाणा करू नको, खा बाई तू, टेन्शन देऊ नकोस. पोट भरून खा व नासानूस करू नको आणि मुलखाच महागाया. पूनम गेली शर्टाकडं.
कुठं गेलता सकाळपासून भाऊजी बोंबलत? हा, सकाळपासून कुठे गेलता? तोंडाची वाचा कुठे गेली?
खाऊ दे बाई आण सुकानं.
मग खावा की, काय हातातलं घेतलंय काय?
तू खाऊन बसली असतील चार टायमाला.
वय बायकोना गिळून दिलं नाही की ताट फेकाय लावलं. एवढी तर तुमची बायको वाईट आहे.
बया सुकान मला खाऊ दे, ताट फेकाय तुम्हाला आलेले मस्ती.
हा. माझ मी केलेलं खाते ही करते. मी इतके दिवस करत होती ते खात होती गटा गटा. आ
तुम्ही रोजगाराला जावा, त्याशिवाय तुम्हाला कळाही नाही.
आ तुमच्या बायकोला थोडी सकट शिकवा लाव की तुम्ही. आ दुसऱ्या करता सकाळी रात्री लय वटा वटा करत होता.
तुला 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 वळण आहे का मुळात?
आ शेजारची म्हणायला लागले कसला असला धीरा या.
म्हणजे अगं जेऊ दे बाया मला.
मी म्हणलं ते आता बोंबलत असतील बा माझ्या नावान जरा.
कुठनं तर टपकते जी.
मग कुठे जाते?
काळ करून आलो इकडे झाडा काहीतरी इथं आली टपकत.
मग मी काय उन्हात बसू काय? खाऊ दे अजून पाहिजे पीठ मला काय.
पाहिली बरं पीठ तुला दडवून ठेवलंस.
होय, म्या दडवून ठेवलं असं भाकरी करून खाल्ली असते या.
हम्म.
एवढं मला नाही की शिकवलं तसलं दडवून ठेवायला. तुम्हीच ठेवलं का? आणलंच नव्हतं पीठ काय माहिती. बोलताय मोताड मोताड. अगं बाया बाया गे, गार झराय गे सवली. अशी बसती आता हे का नाही हाय. या पोरानं मायापाशी बसाय.
पोरांना माया लावून टपलेली.
बापू चपाती खा गे रा.
बापू घेत आहे. लेकराला माया लावावी तेव्हा लेकरं येते ती.
शिकवलं असेल तुम्ही.
शेर शिकवून कळतं लेकरासनी.
हा, काय काय झालं त्याचं? वायले वायला आता घ्यायला आहे ना तुम्हाला.
मला नाही बाया घ्यायचं, तुलाच घ्यायचं आहे.
नाही नाही, तुम्हाला वायला राहायचं आहे ना. रात्री बोंबलं सुद्धा मोठ्या मोठ्यानं. हा?
मला नाही राह तुझ्यासारखं का मी उपट सोय आहे का?
तुम्ही नाही बरोबर आहे. तुम्ही का बरं वाहिलं राहत नाही सांग का? तुम्हाला जनावर राखणं होत नाही ते, त्यामुळे राहत नाही. आ तुम्हाला कशाला जनावर पाहिजे ते?
राहतो वाईले.
वायला वायला द्या की मग. पण मेन म्हणजे जनावर चित्र पण आहेत तुम्हाला, एवढं जरा ठेवा.
घेतो. का तुझ्या काय बाण आणली ती का?
माझ्या बाप का देईल तुम्हाला जनावर?
हा तुझ्या आई बापा यात आणली तीस का जनावर इथं?
माझ्या आई बापाच्यात काय जनावर होती काय?
हा आम्ही एवढ्याची एवढी केली ती आम्ही.
तुम्ही लय केले ती.
हा माझ्या आईनंच केली ती, मी नसली केली तर.
हा, आई ना केले ते बरोबर आहे की मग.
मग
मग आई वारल्यापासून आम्हीच करतोय, तुम्ही काय करताय?
म्हणून काय तुझी झाली का?
हा, वैरण टाकताय त्याला का शान काढताय का दावा इथं बांधताय तिथं बांधताय?
आणि हे तुझा बाप, ही तुझा आई बाप तुला आणून घालते का इथं आई इथं?
हा, माझ्या आई बापाचं कशाला हे करताय?
मग कशाला थोबाड तोडून बोलते तिथं?
हा, थोबाड तोडाय माझ्या आई बापाशिवाय बोलायला येत नाही काय?
माणसाला खाऊ सुद्धा नाही तिथं. हा तुला वळानच लावलं नाही ग.
हा, मला वळा तुमच्या बायकोला नाही वळा नाही या. हा, लोकांकडे बोट काढताना आधी आपल्याकडे चार बोट एवढे द्यायला ठेवाय असतं.
हा माणूस चार घास खायला लागले तर अरे एक टिटबेकच कुठनं टपून इथं.
मग गिळा की गपचिप, तुम्हाला कोण काय म्हणलंय?
मी बोललो का तुला काय?
मग तुम्हाला बोलले का मग मी?
माणसाला जीव तर देत जा.
हा, रात्री मी ऐकत होते की आवाज येत होता इथं, असं जाऊन जाऊन चापटाला वाटत एक एक बोलतोय त्याला का नाही.
हा यायची नव्हतीस का मग?
पण टपरी बसले मी तिथंच आपली शांत.
तू तू पहिलवान आहेस का? यायची नव्हतीस का?
हा, उगाच दात खाऊन बसलाय असं मला आलं असतं एका एकाला हे केलं असतं का नाही मग कळलं असतं.
तू आर केलं आम्हाला, आण सुद्धा खाऊ देणार आम्हाला तू.
भावाला एवढा दिवस चांगला चांगला म्हणत होता, रात्री भाव असा आहे तसा आहे का? भावाची इट या लागली का आता? हा, तुम्हाला वाय बायकोने शिकवलं असेल आता, बायकोच्या अंगात आधीपासूनच कराय ना.
तुझी तुझी तुला निमी जनावर गिन, निमी शर्ट गिन वाहिली हाई कर निमी कर.
हा, नाही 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 नाही, शरडा मसर माझे वायला अंगावरच्या कपड्या सकट वायला राहा तुम्ही.
का
हा, का तुम्ही जनावर राखता का?
का माझा माझा अधिकार नाही का मग?
अधिकार असून का करायचंय? अधिकार असून का करायचंय? तुम्ही राखतच नाही तर.
हा ती जनावर आम्ही आम्ही केली ती मोठी, माझ्या आईनं केली कसता खान मोठी.
हा, चार दिवस राखायला लागले की झाले काय? आईनं केलेली मान्य आहे की मग तुम्ही काय केलंय का त्यात?
मग काय केलं आईनं केलं म्हणजे झालं.
हा, नाही नाही, मोठे जमान ए कशा समान साया?
सामान असतो.
मग तुम्ही बी टाकून ठेवलेले त्यात बी पैसे समान.
काय दाबलं? राणा नीट केली, कर्ज फेडलं 4-5 लाख रुपये लग्नाचं हे कर्ज कुठे तुझ्या काय बाळ दिलं काय तर?
हा, काय लग्नाचं कर्ज? हा, माझ्या बाचं अजून काढलं थोबाड मध्ये बी. हा,
तुला वळारच नाही कशाचं.
तुम्हाला नाही वळा या.
माणूस शांत बसलेला गैरफायदा उचलताय.
अगं 7 वर्ष गारे गारे इकडे सगळ्या माळाने पिपाने वाजवत कर्ज फिरली लोकांची, म्हणून कर्ज फिरली फिरली म्हणून तू सुखार खात यायचं.
का उपकार केलं का आमच्यावर? बरं झालं फेडलं ते. आणि दाबून ठेवलेलं द्या की बाजूला, मग काढा बाजूला आता.
तुला आताच हाली ना
हा हानचाल कसं माझ्या पण इकडे दोन हात आहेत. तुमचं एक उचलं तर माझं बी अर्ध उचलल की. तुम्हाला काय वाटतं भीती म्हणून एक दिवस गेलं प्यायचं आता. असा आला ना असा गेला.
माणसाला आण सुद्धा खाऊ दिला बिचारी. दाबून ठेवलं दाबून ठेवलं, खाल्लं काय आजपर्यंत? संभाळ एक महिना घरबार कळेल मग मी का दाबून ठेवलं इथे. परपंच करून बघावं मग बोंबलाव. कारभार पर करायचं, किती लागतंय किती नाही बाजारपेठेला जाऊन बघायचं, मग कळलं काय कसं आहे ते. लगीन झालं का कर्ज फेडाय पहिले बसलं कर्ज सगळं फेडत बसली. 4-5 लाख कर्ज फेडले लोकांचं, गारी गारा आईन उन्हात असले आणून सुद्धा खाल्लं नाही आम्ही.
आम्ही बी जनावर राखली की कोणाची?
का जनावर राखली?
आ राखत नव्हतो.
तुझ्या बाळानं जनावर राखली,
माझ्या बाजूच तुम्ही लय राखले.
माझा भाऊ तर राखतोय.
माझा भाव राखतो, माझा नवरा राखतोय. काय झालं लगेच? आ भावाला एवढं चांगलं चांगलं म्हणजे एका दिवसात भावालाही झालं. मी भावाला आधीच सांगत होते, भाव अजून रंग दावायचा आहे. भावानं चालू केलं रंग दावाय, अजून भावाचा रंग कुठं बघितला आहे तुम्ही?
भावाला मी आयुष्यभर विसरणार, पण
रात्री कसं बोलत होता ना विसरणार.
तुझ्यामुळं टेन्शन येत आहे.
टेन्शन काय?
तो आम्हाला घराला तुझ्या घराला आरे कारे घातलंय.
भावाला काय बोलायचं करत होते का टेन्शन आ तुम्हाला सांगा की तुम्हाला भावाला वाईले ठेवायला आहे ती.
ए बया खाऊ देते का नाही मला?
नका खाऊ, जावा उठून. मला काय घेऊन द्या नाही. तुमच्या बायकोनं मला काय मला गिळून दिलं नाही, तुम्हाला काय जेवून दिल मी आता? आ तिनं आई बापाच्या तर घरनं आणून दिलं आणि मला म्हणते ए हिटलंच खाते या, हिटलंच खाते अशी करते.
बस बोंबलं दिखतेस.
मी करत तेव्हा गटा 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 चार चार हाताने खात होती. शिळा ठेवते झाकून आणि ताजं करून खाते. शेंगदाण्याच्या पोळ्या करते, कालवण करते, खाते आहे
ए बया जा गे,
आणि भाकरी तिला मरते ना नरड्यात जात नाही ती. आ
खाऊ दे आम्हाला.
बायको टकोरी घेतली गे, खाऊ दे आम्हाला म्हणताय. शिळं तसंच राहत या.
राहू दे.
हा राहू दे, काय राहू दे.